भरलेली होती. बारामतीमध्ये कुठं पाणी शिरलं? एक टिपका खंडोबा नगरमध्ये किंवा कुठे शिरलं नाही. नाही काय का असताना, पण तो हे केलं म्हणून झालं ना. नाहीतर आपल्या बारामतीच्या करा नदीत वीट भट्टी असायच्या, आठवा जरा, म्हणजे नदीला आतमध्येच. हा नाही, दुर्गंधी पण व्हायची. आता तरी किमान पाणी खळखळून वाहत आहे. त्याच्यात अजून काही गोष्टी मला करायच्या. काही ठिकाणचे स्पॉट आपण तयार केले, म्हणजे लोकांच्या करता संध्याकाळी बसायला म्हणून. त्या ठिकाणी मला इतके लोक फोटो पाठवतात. ते आपल्या खरातांची जमीन होती ना, आमच्या काकींची जमीन, साठवण तलाव बारामतीचा, काय गर्दी असते तिथं, प्रचंड गर्दी असते. म्हणजे तिथं असेल किंवा स्विमिंग पूलच्या अलीकडे असेल किंवा परगळे बांगल्याच्या समोर असेल किंवा रिमांड रूमच्या मागं असेल किंवा आता भिगवण रोड आपला होतो. हे परवा सुनील तटकरे आले, म्हणले राव हे काय केलं? म्हणलं केलं हे असंच. मग हे असं केलं तरी ते तसं कसं होतं म्हणून ते म्हणले यांना विचार, ते आपल्या हातात नाही. म्हणलं दाबायचं यांच्या हातात आहे, काम करायचं माझ्या हातात, म्हणजे बटन दाबायचं. तर.